मांडवे बुद्रुक गावातील सयाजी गाबाजी गुंड व त्यांची पत्नी शहाबाई, सैनिक मुलगा संजय, सून जयश्री असे एकत्रित कुटुंब असून शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत आहेत. या कुटुंबाने गावातील गुंडमाळ येथे तीन वर्षांपूर्वी एका इसमाकडून पाच एकर शेती खरेदी करून घेतली होती. तेव्हापासून हे कुटुंब सदर जमीन कसत आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील मांडवे बुद्रुक गावातील सरपंच पतीने गावातील सैनिकाच्या कुटुंबाला तीन वर्षापूर्वी पाच एकर जमीन विकली. ती जमीन परत दुसऱ्याला विकली. दुसऱ्याला ताबा देण्यासाठी उभ्या वालवड पिकात नांगर घालत उभे पीक, ड्रीप पाईपचे नुकसान केले. तर माजी सैनिकाचे आईस आता त्यांनी नव्याने सरपंच पतीकडून जमीन घेत ताबा घेण्यासाठी आलेल्या व्यक्तींनी शिवीगाळ करत धक्काबुक्की केली. माजी शिवसेना तालुका प्रमुख तथा सरपंच पतीने दादागिरी केली. ते इतक्यावरच न थांबता माजी सैनिकाचे कुटुंबाच्या डोळ्यासमोर उभ्या पिकात ट्रॅक्टर घातल्याने न राहवल्याने संबंधित कुटुंब ट्रॅक्टरला आडवे गेले. तर थेट त्यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न करत जमिनीवर ताबा घालण्याचा केविलवाणा करत जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा निंदनीय प्रकार मांडवे बुद्रुक शिवारातील गुंडमाळ येथे बुधवार दिनांक एकोणावीस जून रोजी बारा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास घडलाय. कुटुंब वालवड पीक लावलेल्या गुंडमाळातील शेतात काम करत असताना यावेळी गावचे नवनिर्वाचित सरपंच असलेल्या सरपंच महिलेचे पती तथा सरपंचपती बाबासाहेब धोंडीबा कुटे हे तेथे ट्रॅक्टर घेऊन आले व थेट वालवड पिकात नांगरासह ट्रॅक्टर घातला. तार व ड्रीप पाईपचे तोडून नुकसान केलं. यावेळी गुंड कुटुंबाने त्यांना विनंती केली की पिकाचे नुकसान करू नका, कायदेशीर काय असेल ते पाहू. परंतु कुटे यांनी व ज्यांना तीच जमीन पुन्हा विकली ते जमिनीचा ताबा घेण्यासाठी त्यांच्यासोबत आलेले नूर मोहम्मद इस्माईल शेख व त्यांचा मुलगा समीर नूर मोहम्मद शेख यांनी धक्काबुक्की करून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. तर कुटे यांनी महिलेस धक्का देऊन ढकलून दिले. ट्रॅक्टरला आडवे येऊ नका, नाहीतर तुमच्या अंगावर ट्रॅक्टर घालीन अशी धमकी देत अंगावर ट्रॅक्टर घालत जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणी सायाजी गाबाजी गुंड राहणार मांडवे बुद्रुक संगमनेर यांनी घारगाव पोलीस स्टेशनला धाव घेत बाबासाहेब धोंडीबा कुटे, नूर मोहम्मद इस्माईल शेख व त्यांचा मुलगा समीर नूर मोहम्मद शेख यांच्या विरोधात मालकी क्षेत्रात बळजबरीने ट्रॅक्टर घालून उभ्या पिकाचे नुकसान केले, धक्काबुक्की करत शिवीगाळ केली, तर जीवे मारण्याच्या प्रयत्नासह जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी घारगाव पोलिसात तक्रार दाखल केली. यावेळी आमच्या प्रतिनिधींशी संवाद साधत असताना ते म्हणाले की,
आज सकाळी याच प्रकरणावरती तुमच्या गावामध्ये एक मीटिंग झाली, मग त्या मीटिंगमध्ये बाबासाहेब कुटे यांची जी भूमिका होती ती कशी होती?
हो. नाही, त्यांची भूमिका मी ट्रॅक्टर घातला हे मला मी घातला, माझ्याकडून घातला, मी मी घातला असाच बोलून गेले, मी काहीच करणार नाही याच्यामध्ये, माझा आहे असं आहे.
म्हणजे अजूनही त्या जमिनीवरती ताबा समोरच्याला द्यायचं त्यांच्या भूमिका आहे.
त्यांच्या मनामध्ये आहे ते. हो.
मग आता तुम्ही तुमची भूमिका काय असणार आहे? गावातल्या लोकांची काय भूमिका होती त्यावेळी?
नाही, गावातल्या लोकांची जी भूमिका आहे की तुम्ही जे पाच एकर घेतलेलं आहे ते तुमचं आहे, ते तुम्ही करत राहावं.
हं.
ज्यावेळेस तुम्हाला कुठून कोर्टाने तुम्ही अ, रीतसर आम्ही मोजणी भरणार आहे, आमची मोजणी भरल्यानंतर आम्हाला जर जिथं आमची जमीन दिसेल तिथं जेव्हा आम्हाला कोर्ट मोजणीप्रमाणे कोर्ट कमिशन नंतर आम्हाला जिथं आम्हाला कोर्ट जमीन देईल तिथं आम्ही आमची जमीन घेऊ.
मग आता ही कुट्यांची जी भूमिका आहे ही आडबंगपणे वाटते का कशी वाटते तुम्हाला?
शंभर टक्के आडमंग हा राजरोसपणे हा दंडाशाहीचा कारवाई आहे. आणि एक गावचे त्यांची पत्नी गावची सरपंच पण आहे, त्यांना हे शोभत पण नाही करायला.
हं. मग आता हे प्रकरणावरती समजा तुमच्या कुटुंबाला धक्काबुक्की झाली, ट्रॅक्टर अंगावर घालण्याचे व्हिडिओ आहेत समोर आलेत, तर याबाबत तुम्ही पोलीस प्रशासनाला याची सविस्तर माहिती दिली का?
हो. हो, काल मी त्यांच्याकडे एनसी वगैरे नोंदवलेली आहे.
आवाज जनतेच्या या न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश फापाळे.